नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त अशी कटाची आमटीची रेसिपी दाखवणार आहे. नाशिक स्पेशल कटाची आमटी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी करायला सोपी आहे आणि खायला खूप टेस्टी आहे. आपण पुरणपोळीबरोबर बऱ्याचदा कटाची आमटीही बनवत असतो, कोणी कोणी याला सार असेही म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपण आमटीसाठी मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर अशी जाळी ठेवली आहे आणि त्यावर दोन कांदे आणि खोबरं मी भाजून घेणार आहेत. अशा प्रकारे जर आपण कांदा, खोबरं, हिरवी मिरची भाजून घेतली तर आपल्या आमटीला रंगही खूप छान येतो आणि आमटी खायलाही खूप टेस्टी लागते. अशा प्रकारे आपल्याला काळं करून घ्यायचं आहे. त्यानंतर याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. हिरव्या मिरच्याही मी भाजून घेतलेल्या आहे. खोबरं, आलं, कांदा, कोथिंबीर, लसूण, तीन हिरव्या मिरच्या आणि चणा डाळ घेतलेली आहे. पुरण शिजवताना आपण थोडीशी चणा डाळ ही काढून ठेवायची आहे. तीच डाळ आपण यामध्ये वापरणार आहोत. त्यानंतर हिरवी मिरची, खोबरं, आलं, कांदाही मी ठेसून घेतलेला आहे आणि तो तसाच आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचा आहे. आलं, लसूण, कोथिंबीर या ठिकाणी आपल्याला भरपूर अशी वापरायची आहे. कोथिंबीरीने आपल्या आमटीला रंगही छान येतो आणि आमटी खायलाही छान लागते. तसेच कोथिंबीर जास्त वापरलेली असल्याने आपल्याला जास्त पोटामध्ये आगही पडत नाही, नाहीतर आपल्याला बऱ्याचदा मसाल्याच्या भाज्या खाल्ल्याने पोटामध्ये आग पडल्यासारखं होतं. तर आपल्याला कोथिंबीरीने मस्त असा थंडावा मिळतो. अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता आपण आमटीला फोडणी करून घेऊ. त्यासाठी मी चार चमचे तेल घातलेलं आहे. यामध्ये मी जिरे आणि कढीपत्ता घालून घेत आहे. वाटून घेतलेला मसाला आपल्याला घालायचा आहे. आमटीसाठी तेल आपल्याला थोडं जास्तच वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या आमटीला तरीही छान येईल. मस्त असा मसाला हा पाच ते सात मिनिटं आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनिटांनंतर अशा प्रकारे आपला मसाला हा परतला जातो आणि पूर्णपणे सुका होतो. त्यातलं पाणी हे पूर्णपणे आटलं जातं आणि मसाल्याला तेल सुटतं. त्यानंतर आपण यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. या ठिकाणी मी दोन चमचे गरम मसाला घातलेला आहे. तसेच पाव चमचा हळद, एक चमचा धनाजिरा पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. लाल तिखट घालणं हे ऑप्शनल आहे. जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल तर लाल तिखट नाही घातलं तरीही चालेल, कारण आपण या ठिकाणी हिरवी मिरचीही वापरलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मसाल्यामध्ये आपण हे मिक्स करून घेऊया.
दोन ते तीन मिनटं आपल्याला मसाल्यात हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जे आपण पुरणासाठी चणा डाळ ही शिजवून घेतली होती ती आपण चाळणीने गाळून घेतो. त्यानंतर जे पाणी उरतं ते पाणी आपण ह्या आमटीसाठी वापरणार आहोत. ह्या पाण्याचाच आपण कटाची आमटी बनवत असतो, त्यामुळे ह्या आमटीला चवही खूप छान येते आणि आपल्या दरवेळेसच्या मसाल्याच्या भाजींपेक्षा ही आमटी खायला खूप टेस्टी लागते. म्हणूनच ही शक्यतो पुरणपोळीसोबत केली जाते. काही भागामध्ये याला सार असेही म्हणतात आणि पुरणपोळीबरोबर अव ही अवश्य केली जाते. ते पाणी आपण यामध्ये घालून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला अजून पाणी लागल्यास आपल्याला गरम पाणी करून यामध्ये घालायचं आहे. आमटी ही थंड झाल्यावर थोडी घट्ट होते, त्यामुळे तुम्ही आधी थोडंसं पाणी हे जास्तच ठेवा. बघा, मस्त अशी उकळी आपल्या आमटीला फुटलेली आहे. त्या पाच ते सात मिनिटं आपण आमटी ही मस्त अशी शिजवून घेणार आहोत. आपली आमटी ही तयार झालेली आहे. पाच ते सात मिनिटं मस्त अशी खळखळून मी उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत आणि पाच मिनिटांनंतर बघा आपल्या आमटीला तरीही खूप छान आलेली आहे. बघा, पूर्ण अशी तरी आपल्या आमटीला आलेली आहे. म्हणूनच या आमटीला कटाची आमटी असे म्हणतात. मस्त अशी तरी आपल्या आमटीला आलेली आहे. ती आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. ही आमटी खायला खूप छान लागते. तुम्ही पुरणपोळी करत असाल तर ही आमटी अवश्य करून बघा. सार आणि भात यासोबत ही आमटी खाल्ल्या जाते, तसेच कुरडई आणि भजी टाकूनही ही आमटी खाल्ल्या जाते. त्यामुळे सणावाराला पुरणपोळी जेव्हा आपण करतो त्यावेळेस कटाची आमटी ही अवश्य केली जाते. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपीज बघायला मिळतील. तर रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.